सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात थंड हवामानाची नोंद धुळे जिल्ह्याची झाली आहे. शासन निर्णयानुसार पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरवण्याचे आदेश असताना देखील धुळे शहरातल्या शाळा सकाळी 7 वाजताच भरवल्या जात असल्यानं थंडीच्या वातावरणामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतोय. अशातच थोडा जरी उशीर झाला तरी चावरा शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं विद्यार्थ्यांना कठोर अशी शिक्षा देखील दिली जाते. यामुळे चावरा शाळेच्या मुजोर व्यवस्थापनाच्या विरोधात युवा सेनेचे पदाधिकारी आक्रमक होत घेराव घालत सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
माझे नाव अमित खंडेलवाल. चावरा पब्लिक स्कूल आपल्या शाळेतली एक नामांकित शाळा आहे. त्या ठिकाणी काल विद्यार्थ्यांना त्यांना 5 ते 10 मिनटं स्कूलमध्ये येण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे त्यांना काहींना घरी हाकलण्यात आले आणि ज्यांना स्कूल अटेंड करायची होती त्यांना त्यांच्या समोर असलेल्या ग्राउंडचे 10-10 राऊंड मारायला लावले लहान लहान विद्यार्थ्यांना. त्यामध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता. आपण प्रत्येक बातम्यांमध्ये बघतोय, सर्व ठिकाणी धुळे जिल्ह्याचा पारा 4 डिग्री सेल्सिअसवर येऊन थांबलेला आहे. इतकी कडाक्याची थंडी असतानाही लहान मुलांचे इतके हाल या ठिकाणी शाळेकडून केले जात आहे. शासनाचा GR आहे महाराष्ट्र शासनाचा की पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा तरी किमान 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावा, तरी हे मुजोर प्रशासन चावरा पब्लिक स्कूल त्याच्यामध्ये कुठलाच बदल करत नाही. कदाचित आम्हाला असं वाटतंय की शिक्षणाधिकारी मॅडमांकडे आम्ही हा विषय घेऊन गेलो होतो, त्यांनी या विषयावर ॲक्शन घेतली नाही. छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली की शाळा उशिरा भरवण्यात यावा 9 नंतर, आणि आमच्या शिक्षणाधिकारी मॅडम म्हणतात की माझ्या हातात राईट्स नाही. तर आम्हाला आता असा डाऊट यायला लागलेला आहे की शिक्षणाधिकारी मॅडमांचाही शैक्षणिक संस्थांसोबत संगनमत आहे आणि त्यांचे काही कदाचित व्यवहार असू शकतात, चांगले वाईट ते त्यांना त्यांचं माहिती, पण त्यांच्या संगनमतामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या शरीरावर आणि पालकांच्याही व्यवस्थेवर परिणाम होतोय. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या. आज युवा सेनेतर्फे आम्ही या मुजोर चावरा पब्लिक स्कूलमध्ये येऊन यांच्या जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांना विनंती वजा सूचना इशारा दिलेला आहे की तुम्ही आमचं हे निवेदन घेतल्यानंतर 2 दिवसात जर स्कूलचा टाईम बदलला नाही तर युवा सेना शाळा भरवेल आणि शाळा पण सोडेल. ही ताकद पण युवा सेना आणि शिवसेनेमध्ये आहे. या ठिकाणी आम्ही असं नमूद करतो आणि आम्हाला त्या प्रिन्सिपल सरांनी आश्वासन दिलेले आहे की त्या 2 दिवसात आम्ही याच्यावर चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर तुम्हाला 2 दिवसात कळवू.
आणि आम्हाला पण विश्वास आहे की ते लवकरात लवकर याच्यावर काही चांगली योग्य ती कारवाई करतील. त्यांनी नाही केली मग शिवसेना शिवसेना स्टाईल नाही त्यांना दाखवेल की शाळा कशी भरवली जाते आणि घंटी कशी वाजवली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार करताच युवा सेनेचे पदाधिकारी तक्रारीच्या अनुषंगानं चावरा शाळेमध्ये धडकत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 2 दिवस चावरा शाळा व्यवस्थापनाला सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मुदत दिली आहे. 2 दिवसात चावरा शाळेच्या व्यवस्थापनानं बदल न केल्यास युवा सेनेचे पदाधिकारी स्वतः शाळा भरवतील आणि सोडतील असा इशारा देखील यावेळी शाळा व्यवस्थापनाला देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वामध्ये चेतन धामेचा, प्रतीक शिंदे, दिनेश चव्हाण, परेश यादबोले, प्रेम सोनार, नितीन मराठे, नितीन धनगर, सुमित चौधरी, यश परदेशी, अनिल ठाकूर, ऋषी साळुंके, राम चोपडेकर, दिगंबर कासार, प्रवीण मराठे यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.